सरकार निर्मितीची प्रक्रिया होण्याआधीच अजित पवारांनी सांगून टाकलेलं होतं की मी काही थांबत नसतो, मी तर शपथ घेणारच. त्यांच्या या विधानावरती सगळे हास्यकल्लोळात बुडालेले होते. पण आपण अजित पवारांच्या त्या विधानावरती जरी हसलो असलो तरी प्रत्यक्ष अजित पवारच सगळ्या व्यवस्थेवरती हसतायत असं चित्र समोर आलेलं आहे. कारण तब्बल एक हजार कोटी रुपयांची केस इन्कम टॅक्सनं त्यांच्या विरोधात बंद करून टाकलेली आहे. खूप कमी वेळा देशामध्ये असं घडतं की इतक्या मोठ्या रकमेची केस अवघ्या दोन ते तीन वर्षामध्ये बंद होते. तुम्ही आकडे ऐकाल तर थक्क व्हाल. म्हणजे याच्यामध्ये काय कशा कशाचा समावेश आहे? चारशे कोटी रुपयांच्या जरंडेश्वर शुगर मिलचं प्रकरण आहे, अडीचशे कोटी रुपये निलय रिसॉर्ट गोवा, पंचवीस कोटी पार्थ पवारांच्या ऑफिस, त्याच्यानंतर वीस कोटी साऊथ दिल्लीमधला एक फ्लॅट आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागांमध्ये जवळपास तीनशे कोटी रुपयांची जमीन, अशी ही साधारणपणे एक हजार कोटी रुपयांची बेहिशोबी संपत्ती असल्याचं सांगितलं जात होतं. या सगळ्या संदर्भात रेड्स कधी पडायला सुरुवात झालेली होती तर जुलै दोन हजार एकवीसमध्ये, म्हणजे ज्यावेळी अजित पवार हे महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये उपमुख्यमंत्री होते त्यावेळी, म्हणजे एकनाथ शिंदे सुद्धा तोपर्यंत मुख्यमंत्री बनलेले नव्हते, त्याच्या आधी अजित पवारांच्या विरोधात अचानकपणे या चौकशा सुरू झालेल्या होत्या आणि जवळपास एकाच वेळी पंचाहत्तर ठिकाणी रेड ज्या आहेत त्या त्यावेळी पडलेल्या होत्या आणि त्याच्या वेगवेगळ्या बातम्या ज्या आहेत त्या सुद्धा माध्यमांमध्ये आलेल्या होत्या. पण त्याच्यानंतर बरंचसं राजकारण बदललं. अजित पवार भाजपच्या बाजूला गेले, थोडासा जायला त्यांना उशीर झाला. जर ते एकनाथ शिंदेच्या आधी गेले असते तर कदाचित आपल्याला ही बातमी त्याच्या आधीच आली असती, पण ते दोन हजार तेवीसच्या जुलैमध्ये भाजपसोबत गेले आणि पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस तारीख लक्षात ठेवा, तोपर्यंत महाराष्ट्राच्या निवडणुकीचं मतदान पूर्ण झालेलं नव्हतं, त्यावेळची ही ऑर्डर आहे आणि त्या ऑर्डरनुसार बेहिशोबी संपत्तीचं हे प्रकरण जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. बातमी जरी आत्ता बाहेर येत असली तरीसुद्धा ऐन निकालाच्या धामधुमीमध्येच ही केस जी आहे ती बंद करण्यात आलेली होती. कदाचित असंही असेल की त्याचवेळी अजित पवारांना हे सांगून ठेवलं असेल की तुमची ही केस बंद होतीये आणि अजित पवार नेमकं निकालानंतर पुढे काय करतायत याच्यानुसार हे पत्र जे आहे ते जाहीर करण्यात आलं असावं किंवा त्याच्या संदर्भातला अंतिम निर्णय जो आहे तो ज्यावेळी त्यांनी शपथ घेतली त्याच्यानंतर बाहेर आलेला असावा. कारण थोडंसं आधीचं पॉलिटिक्स लक्षात घ्या की त्यावेळी भाजपला इतक्या जागा येतीलच अशी कुणालाही शाश्वती वाटत नव्हती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेवटपर्यंत स्वतःचं पद टिकवण्यासाठी धडपड करत होते. अशा वेळी पाच नोव्हेंबरची ही तारीख त्या बेहिशोबी संपत्तीच्या सगळ्या प्रकरणामध्ये दिसतीये.
आणि त्यामुळं ती एका महिन्यानंतर, आणि ती देखील अजित पवारांनी व्यवस्थित न लाजता महाराष्ट्राच्या सगळ्या पुरोगामित्वाला कुठलीही भीडभाड न बाळगता सांगून टाकलं की होय मी शपथ घेणार, मी काही थांबत नसतो. त्याच्यानंतर बरोबर ही बातमी जी आहे ती समोर येते. देशाच्या इतिहासामध्ये फार कमी वेळा असं घडलं असेल, म्हणजे एरवी इन्कम टॅक्सची नोटीस आल्यानंतर तुमच्या माझ्यासारखे सामान्य माणूस सगळे म्हणजे त्याच्याबद्दलचे तपशील गोळा करत बसतो, आपण लाजेखातर सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करत असतो. म्हणजे जर एखाद्याला नोटीस आली किमान कर चुकवल्याची तरी तरीसुद्धा, आणि इथे एक हजार कोटी रुपयांची ही संपत्ती आहे आणि ती संपत्ती जप्त झाल्यानंतर सुद्धा दादांना सन्मानाने भाजपमध्ये घेतलं जातं. इतकंच नाही तर तेच महाराष्ट्राचं अर्थमंत्रीपद पण सांभाळतात आणि आता ही केस जी आहे ती पूर्णपणे बंद देखील होते. याच्यामध्ये त्या केसची ऑर्डर आहे, फायनल ऑर्डर असं म्हटलंय, पाच अकरा दोन हजार चोवीस, पाच नोव्हेंबर ही तारीख आहे त्याच्यामध्ये, आणि D C I T Mumbai versus Guru commodity services अशी ही केस आहे. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की by this appeal under section forty six of prohibition of ben Benami Properties Transaction Act, in short the Act of nineteen eighty eight, a challenge has been made to the order dated दोन बारा दोन हजार बावीस passed by the adjec adjudicating authority under section twenty six of nineteen eighty eight. म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार बावीसला एका कोर्टानं जो निकाल दिलेला होता त्याला चॅलेंज करण्यात आलं आणि त्या चॅलेंजला या ऑर्डरनुसार आता रद्द करण्यात आलेला आहे. ह्याच्यामध्ये असं म्हटलं की in the light of aforesaid a case could not be made out against respondent two to four fall under section two nine of the Act nineteen eighty eight. Thus we do not find any reason to interfere in the impugned order. Appeal accordingly fails and is dismissed. पाच नोव्हेंबर नवी दिल्लीची ही तारीख आहे आणि तिथल्याच एका ट्रिब्युनलचा हा आदेश आहे. साहजिक आहे की जर अजित पवार भाजपसोबत नसते तर ही ऑर्डर आली असती का? आणि लक्षात घ्या की ते याच्या आधी भाजपसोबत जाऊन आलेले होते, म्हणजे त्यांच्या सत्तर हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचा वारंवार उल्लेख भाजपनं प्रचारामध्ये केला. अगदी अजित पवार भाजपसोबत जाण्याच्या केवळ पंधरा दिवस आधी पंतप्रधान मोदी हे राष्ट्रवादीला, एन सी पीला नॅचरली करप्ट पार्टी असं म्हणत होते आणि त्याच्यानंतर अवघ्या काही दिवसामध्ये हा सगळा प्रकार घडल्याचं आपण बघतोय.
एकीकडे अशी खूप उदाहरणं आहेत. काँग्रेसचे प्रवक्ते जयराम रमेश यांनी त्याच्याबद्दल असं म्हटलंय, भाजपची वॉशिंग मशीन सुरू आहे, मोदींच्या सोबत जा आणि सर्व डाग मिटवा. अजित पवार यांना धुवून भाजपने वॉशिंग मशीनमध्ये लखलखीत केलं आहे. त्यांच्यावर असलेले संपत्तीपेक्षा अधिक मालमत्तेची सगळी प्रकरणं बंद झालेली आहेत. दोन हजार एकवीसमध्ये आयकर विभागानं अजित पवार, त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांच्या हजार कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केलेली होती. भाजपच्या वॉशिंग मशीनच्या चमत्कारी प्रभावामुळे आता या मालमत्तांना विभागाने परत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्या काळात अजित पवार यांच्यावर सरकारी यंत्रणांनी कारवाई केली त्यावेळी अजित पवार विरोधात होते. तेव्हा मोदींनी एन सी पीला नॅशनल नॅचरली करप्ट पार्टी म्हटलं. देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः म्हटलेलं होतं की एक दिवस अजित पवार चक्की पीसिंग पीसिंग होतील. यापूर्वी जेव्हा अजित पवार यांनी भाजपशी हातमिळवणी केलेली होती तेव्हाच त्यांच्यावर असलेल्या सत्तर हजार कोटी रुपयांच्या सिंचन घोटाळा, जरंडेश्वर साखर कारखाना घोटाळ्यासह इतर अनेक प्रकरणांची चौकशी बंद करण्यात आलेली होती. आता अजित पवार हे काही एकटे उदाहरण नाही आहेत. भाजपनं अशा वॉशिंग मशीनमध्ये अनेकदा इतर नेत्यांना सुद्धा धुवून काढलेलं आहे, ज्याच्यामध्ये हिमंत बिस्वा शर्मा आहेत. गुवाहाटीतल्या हजारो कोटी रुपयांच्या पाणीपुरवठा घोटाळ्यात ते आरोपी होते, तेव्हा ते काँग्रेसमध्ये होते, पण नंतर ते आसामचे मुख्यमंत्री झाले भाजपमधून. नारायण राणे, छगन भुजबळ, अशोक चव्हाण, प्रफुल्ल पटेल, सुवेंदू अधिकारी टी एम सीचे, याच्याशिवाय नवीन जिंदाल, मुकुल रॉय, मिथुन चक्रवर्ती, सोवन चॅटर्जी, वाय एस चौधरी, जगन रेड्डी, जितेंद्र तिवारी, हार्दिक पटेल यासारख्या शेकडो नेत्यांची नावे आहेत जे भाजपच्या वॉशिंग मशीनमधून धुतले जाऊन बेदाग झालेले आहेत. त्यामुळं प्रोव्हिजनल अटॅचमेंट ज्या प्रॉपर्टीची अजित पवारांच्या इन्कम टॅक्सनं केलेली होती, आता त्याच्यामध्ये पण दोन प्रकार असतात, प्रोव्हिजनल आणि फिजिकल अटॅचमेंट. प्रोव्हिजनल अटॅचमेंट झाल्यानंतर अंशतः त्या प्रॉपर्टीवरती काही बंदी येते आणि एक हजार कोटी रुपयांच्या अजित पवारांच्या या प्रॉपर्टीवरती जी बंदी होती, अंशतः बंदी किंवा अटॅचमेंट, ती आता पूर्णपणे उठलेली आहे. अजित पवार यांना त्यांच्या भाजपसोबत जाण्याचं बक्षीस मिळालेलं आहे. लाडकी बहीणचा दीड हजार रुपये हप्ता आणि अजित पवारांना एक हजार कोटी रुपयांच्या प्रॉपर्टीची वापसी जी आहे किंवा त्याच्यातून मुक्तता जी आहे ती मिळालेली आहे. त्यामुळं खरोखर म्हणजे एकानं तर अशी कमेंट केल्याचं मी बघितलं सोशल मीडियावरती की अजित पवारांनी भाजपसोबत एक्केचाळीस आमदार निवडून आणण्यासाठी जो काही खर्च केलेला होता तो खर्च भरून काढण्यासाठी बहुधा इन्कम टॅक्सनं त्यांच्यावरती ही दयामाया दाखवलेली आहे का?
लक्षात घ्या, इतक्या सहजपणे पार्टी बदलून, आणि अजित पवारांनी मुलाखतीच्या दरम्यान पण सांगितलेलं होतं निवडणुकीच्या प्रचारामध्ये, आयडिओलॉजी वगैरे आता काही राहिलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे ज्या अजित पवारांच्या बहिणी प्रचारामध्ये त्यांच्यासोबत दिसत होत्या त्याच बहिणींची नावं या सगळ्या प्रकरणामध्ये होती. आता त्यांना पण त्याचं बक्षीस मिळालेलं आहे आणि या सगळ्या प्रकरणातून त्यांची मुक्तता जी आहे ती झालेली आहे. त्यामुळं आता या सगळ्या प्रकरणावरती, सिंचन घोटाळा, चक्की पीसिंग या सगळ्या प्रकरणावरती आपण पडदा टाकला पाहिजे. तुम्ही पण बिनधास्तपणे या सगळ्या गोष्टी स्वीकारा की हाच खरा महाराष्ट्र धर्म आहे की कुठल्याही आयडिओलॉजीला न जुमानता, त्याचा न विचार करता जेव्हा पाहिजे तेव्हा पक्षाकडं विचार विकासाचं नाव घेऊन तुम्ही जाऊ शकता. आणि अजित पवारांनी तेच केलेलं आहे आणि म्हणूनच इतक्या निर्ढावलेपणानं ते महाराष्ट्रावरती हसत देखील आहेत. हसत हसत सांगतायत की हो, मी थांबणार नाही, मी शपथ घेणारच. काय वाटतं तुम्हाला या सगळ्या इन्कम टॅक्सच्या मुक्तीबद्दल, क्लोज ही सगळी केस करण्याबद्दल? नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया याच्याबद्दलच्या काय आहेत? चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.